तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
महाविकास आघाडीला देवेंद्र फडणवीस नावाचा भस्म्या रोग झालेला आहे- आमदार सदाभाऊ खोत. ते सांगलीच्या जत येथील पोलीस पाटील यांनी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अधिवेशन व शासन आभार मेळाव्यात बोलत होते. पोलीस पाटील राज्यस्तरीय अधिवेशन व शासन आभार मेळावा दिमाखात साजरा झाला. पोलीस पाटील राज्यस्तरीय अधिवेशन व शासन आभार मेळावा शनिवारी 5 ऑक्टोबर 2024 रोजी जत येथे संपन्न झाला. त्यावेळी सत्कारमूर्ती आमदार गोपीचंद पडळकर व प्रमुख पाहुणे खटाव माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार सदाभाऊ खोत, राज्याध्यक्ष राजकुमार यादव, जिल्हाध्यक्ष भास्करराव पाटील, सांगली जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भाऊ म्हटले ते बरोबर आहे, कारण शरद पवार हा अलीबाबा आहे आणि आता ते सगळं गडी जमवली ते नाही, ते 40 वार आहे तर ती टोळी आहे. मी मागा म्हणलं तर अरे पवार साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं का? नाही दिलं. मराठाला आरक्षण देवेंद्र फडणवीसनं दिलं. EWS मधनं मराठ्यांना आरक्षण नरेंद्र मोदींनी दिलं. सारथी संस्था मराठ्यांसाठी देवेंद्र फडणवीसनं काढली. पवारांच्या लक्षात आलं, हे जानी मावशीत आहे, एकच गोळी देतंय, सगळं रोग बरं करतंय. आणि म्हणून सकाळ संध्याकाळ उठले की सगळे देवेंद्र फडणवीसवर बोलायला लागले. पवारांपासून संजय राऊतापर्यंत सगळ्यांना देवेंद्र फडणवीस नावाचा भस्म्या रोग झालाय, भस्म्या रोग. त्यांना दुसरं काय दिसत नाही. तुम्ही म्हणणार सदाभाऊ पोलीस पाटलाचं आपलं कसं काय वाजवायला लागलं या? त्याचं कारण आहे, देवेंद्र फडणवीस नावाचा तारा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आला नसता तर सदाभाऊ खोत सारखा आणि गोपीचंद पडळकर सारखा शेतकऱ्याची पोरं आमदार दिसली नसती, आमदार दिसली नसती. आमच्या जयंत पाटलांना जतचं बी डोळं लागलं तर त्यानं साखर कारखाना घेऊन ठेवलाय पोरग्याचा अभिषेक करता येईल का बघायला. पण त्याच्या लक्षात आलं, जतमधली माणसं वणव्यासारखी आहेत, वादळात किती वादळ किती. त्यानं गोगल गायगत पाय आत घेतलं. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये दोन वर्ग आहेत, एक प्रस्थापित आणि एक विस्थापित. जयकुमार गोरे साहेब असतील, मी असेल, पडळकर असेल, आम्ही विस्थापितांच्या बाजूचे नेते आहोत.